कोयना एज्युकेशन सोसायटी तळदेवचे लोहिया विद्यालय व जुनिअर कॉलेज सायगाव येथे मातृपितृवंदना कार्यक्रम साजरा झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी कुमारी हर्षदा पवार या विद्यार्थिनीने केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक काळे मॅडम, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संचालक शेलार श्री आपटे, संस्थेचे सचिव अध्यक्ष डी के जाधव, त्याचबरोबर खाडे सर हे उपस्थित होते.
होती तयार झाली होती की आई बाबांबद्दल काय बोलायचं, कारण मी आतापर्यंत फक्त दोन वेळा आईबद्दल बोलले आणि बाबांबद्दल तर बोललेच नाहीये. म्हणून जरा सूत्रसंचालनमध्ये वाढ होईल आणि भाषणामध्ये पण थोडेसे पॉईंट भेटतील म्हणून मी त्यांना आवड निवडी विचारत होते. तर आईला विचारलं त्या वेळेला कळलं की तिला तिची आवड निवड काय ते सांगता येत नाहीये, त्याच्यासाठी सुद्धा खूप विचार करावा लागतोय. आणि बाबांना विचारलं तर ते म्हणतात तुला जे आवडतं तेच लिह, माझी आवड तीच तुझी, तुझी आवड तीच माझी आवड. मग समजलं की आपल्यासाठी तर.
संचालक माननीय श्री शेलार सर, सौ शेलार मॅडम, सौ जाधव मॅडम, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आलेले सर्व पालकवर्ग, ज्ञानदान करणारे आणि त्याच आईबाबांच्या प्रेमाने, मायेने, आपुलकीने आणि मार्गदर्शन करणारे माझे सर्व गुरुजन, माझ्या सर्व बंधू आणि भगिनी. संस्कृती मनीष मोरे, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. प्रथमतः व्यासपीठाला धन्यवाद देईन की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली आहे. खरं तर त्यांना शब्दात मांडील अगदी तसंच ज्यांनी या सुंदर आयुष्याची देणगी दिली आहे. सूक्ष्मातील सूक्ष्म गोष्ट.